Hey guys, welcome to new vlog. तर गाईज, आता आल्यावर रोडपाली बस डेपोला चालत चालत छाती दुखायला लागली. जग्गू भाईच्यासाठी भाईचा आज कसा ATM आलं ना, ATMला चालू करण्यासाठी आम्ही चाललो. बघू आता किती पैसे आहे. शेट होईल दादा.
99 रुपये.
99 रुपये बोलतो. काय रे 99 रुपये? 99 लाख रुपये ठेवायचं, करोड न करायचं, तुला कमी ठेवायचं. तुला अक्कल ना रे, तू 99 ठेवतो बघ. बरोबर काय छाती दुखायला लागली रे चालता जाऊ. हा ऊन तर ऊन. अरे वा, ढगले वारे हे तिरमक ढग बघ. चाललंय ATM मध्ये, बघू आपल्याला काही करता येत ना, जगू व्हायला काही करता येत ना. आता जाऊया, बघूया काय झालं.
तुझ्या आला असेल.
वाटला रे वाटला, आम्हाला काही माहितच ना. गबू साहेब काहीतरी येईल ना गाव. काय नंतर ब्लॉग चालू करतो बाबा. काय आम्ही पैशाचा सगळा घोटाळा करला रे अहो. नुसतं लब्बर लब्बर, नुसतं तीन चार सिम चेंज केलं. आता पासबुक नवीन घेतलं यांनी सगळा, पण याला काही फोन पे कॉलता येत ना अजून. ATM बी या ना होत आम्हाला. बघ, पाच यायचं सिम घेतो नवीन, त्यावर बोलतो मी या करेल. चला वाटोला वाटोला करला रे हो, काहीच नाही होणार. बघू आता काय होतं. सिम घेईल नवीन, त्या आला नुसता तारपार तर तर तोच सिम चालू कर ना, बंद झाले तो ऐकत नाही हो काहीच. फुकाट फुकाट होईल पाहिजे.
नमस्कार.
नमस्कार होता. अच्छा, आता बसले मीटिंगला. 11,000 सांगतील सिम कार्ड त्याला, 11-12 हजार. फेवरेट नंबर, लक्की नंबर त्याचा, बसचा, ट्रकचा, ऑडीचा, परत ती जी वॅगनचा, त्याचा एकच नंबर आहे ना, तो नंबर टाकायला 12,000 मागतात. त्यामुळे बाहेर टेन्शनमध्ये आले. नंबर चॉईस कर. काही सकाळी आलतो आम्ही, किती वाजता आलतो ते आठवण ना, पण आलतो लवकरच. यांनी नवीन सिम काढला, तो सिम चालू पर्यंत थांबलो तेव्हा झाला. आता अकाउंट सगळं नवीन केला, ओके चाललंय सगळं. आता त्याचा फोन पे घालायचे मग नुसता पैसा उडव केला चालू होईल.
पैसा उडवा उडव.
ATM BTM सगळं हातात भेटले, ATM पण आले सगळा. लय थांबलो पण सक्सेस झाला.
फुकट 1500 रुपये कपलो.
1500 रुपये, लय पैसे कपलं. 1500 रुपये असंच कपले. सिम बिम काढलं नवीन, परत या त्या. चला, आता चाललो घरी. घरी चाललेलं बघू शकता आपल्या कलंबोली स्टेशनवरती गाडी जातो. ही पलटी, टायर सरले, दोन तीन गाड्यांची सरले. आता काम चालू आहे, पब्लिक आले सर्व करतो. लय बेकार.
तुम्ही बघितलं असेल थोडीशी क्लिप ट्रेनची, जरा पटरी जरा सरली ती टायर तिचा खालती आला. त्यामुळं मग कट्टाला आले, मला काय दाखवू शकत ना. कट्टाले आम्ही आता चाललो घरी, लय कटाळले आता. जाऊन जरा झोपतो, डोकं का दुखतं माझं, तब्येत ना बरी. आणि मला तर वाटतं आता आपली ब्लॉगिंग बंद होणार आहे 2-3 दिवसात. सर काय बोलले काय मग कायच बोलले. ही काय बोलतो, व्हिडिओ करायची जागा आहे का बोलतो, रील्स करायची जागा आहे. मी बोललो माझा फोन पण जाऊ दे.
झाला का?
काय करू काहीच मग?
चंडी पंडी.
ब्लॉगिंग बंद करू का काम सुरू? कमेंटमध्ये सांगा, काही बी जमल आपल्याला. काय जगू भाईने नवीन नंबर घेतले, तुम्हाला माहिती आहे. आता फोन लावतो तो नवीन नंबरला फोन लावले काय मित्राला आधार लावले.
हॅलो.
कोण बोलतो?
हा.
कोण बोलतो?
अजय.
अजय राठोड. हॅलो.
वलवली, वलवलीला राहतो.
वलूला कुठं?
वलवला कुठं म्हणजे वलवली गाव आहे, गावात राहतं.
हा, मग काय झालं? काय तू करतो, लपडा करतोय तू करतो?
हो, करतो आपला. तू कोण का बोलणार का?
मी तुझा पप्पा.
हा का? तुझा आजोबा मग.
हा, मग ठीक आहे. आहेस कुठं?
नाही का, घरी आहे, बोल.
अच्छा, करते काय अच्छा?
काय नाही, बसले असंच, बोल ना.
आऊ उद्या कामाला हे सोमवारी.
सोमवारी येईन तू?
हा, ये बीबी, ये ये. सुटली ना तुला.
दुसऱ्या मित्राला लावले फोन. विशाल.
हॅलो.
हा.
आहेस कुठं?
घरी.
काय करते? काय काम आहेस कुठं तू?
घरी घरी.
काय करते घरी?
काय नाही, बसलोय.
हा, मी काय एकदा भांडणं आली रे तुमच्या तिकडं.
नाही.
मी तुझी LIG मध्ये तो बोलतो पोरांना मारलेला कर तुम्ही.
कोण?
तू.
कोण बोलतोय?
अरे मी तुझा पप्पा. हॅलो.
Direct phone cut. आता कलंबोलीच्या मित्राला फोन करता, विनायकला. बघू मी बोलतो.
ये पण नको ना, सगळे नंबर नाही द्यायचे माझा.
तू तू ना त्याला सांगूच ना कोणी होते. जगूचा नवीन नंबर कोणाला द्यायचा ना असं बोलतो. लाव फोन लाव. त्यांचा परत फोन आले.
हॅलो.
कोण बोलतोय?
कोण बोलतो? तू कोण बोलतो?
तू कोण बोलतोय?
तू कोण बोलतो सांग.
विशाल बोलतोय.
विशाल नाव काय तुझं? राहतो कुठं तू?
हा.
राहतो कुठं?
कळंबोली.
कुठं कलंबोलीन?
हा.
कलंबोलीन कुठं?
कोण बोलतोय? आजा बोलतोय की त्रिज्वल बोलतोय?
मी तुझा पप्पा.
ए ठेव.
आहेस कुठं?
हा कोणता नंबर काढलाय?
अरे तुझ्या आला मग.
काय जगुली पोला कुठला लावले जालू जगू पाहिजे जालू. पोलीस स्टेशन थाना है. हिंदी बोलायची.
हॅलो, हॅलो, कोण बोलतो? हॅलो, कोण बोलतोय?
हिंदी बोल.
काम नहीं किधर?
शिवालो.
ओलोली में किधर?
शिवालो को.
रहते किधर ओलोली में? आप ये वो लड़की को मैसेज क्यों किया रे? लड़की को मैसेज क्यों किया है तू? अरे तू किया है ना मैसेज? ते भेजू क्यों? स्क्रीनशॉट भेजू का तेरे को? बोल. हाँ.
अपना फोटो भेजा है ना?
हाँ.
तो मतलब कौन सा दुल्हा जी के बना के भेजा हूँ ना?
हाँ.
हाँ.
कौन है वो?
नहीं हूँ.
मैसेज क्यों किया?
कि मैसेज क्यों किया है फिर?
अरे मैं मतलब बोल रहा था, मैं फोटो बनाया है.
हाँ.
कान के नीचे बजाओगे?
फोटो में बनाया था, भेजा था.
कान के नीचे बजाओगे एक तेरे? हाँ, तब बोल रहे.
और घर गांव में आ रहा तुम्हारे बरोबर.
जग्गू है, जग्गू.
देख रे, मी बोलतो ते विनायकला बोललो, दोस्ताला माझ्या बोललो. हॅलो.
कोण बोलतोय?
हम बोल रहे.
विनायक.
मोदी सरकार से बोल रहे.
हाँ, बोलो.
ये अपना नंबर लगा इधर.
आज कोठे कोणा करून बोलतोय मोदी सरकार? मला का माहित नाही.
हेलो.
हाँ, बोल ना.
जो पनवेल में अपना एक सलमान खान, शाहरुख खान का एक सॉन्ग आने वाला है, उसके लिए आप कलमबोली से लगता है मेरे को, पनवेल में, नवी मुंबई में रहते हो क्या?
पता.
हाँ.
गंडवू नको मला.
हेलो.
पठाण.
क्या रे बटन, क्या बोल रहे?
पठाण, तू पठाण बद्दल मला का माहित नाही.
सर, हम मोदी सरकार की तरफ से बोल रहे हैं. अभी शाहरुख खान, सलमान खान का दोनों का गाना आने वाला है, उसके लिए एक्टिंग के लिए आप आएंगे क्या पनवेल में? यही बात पूछ रहे हैं आपको.
अरे कशाला गंडवतो हा? सकाळपासून कोण भेटला?
सर, हिंदी में बोलो.
अरे तुला मराठी समजतं तर हिंदीमध्ये कशाला बोलतोय?
विनायक.
हा, मला माहिती आहे, प्रतीक बोलतोय.
कौन?
प्रतीक.
नहीं नहीं सर, झूठ नहीं बोल रहे. झूठ काय के लिए बोलेंगे?
अरे प्रतीक बोलतात तो काय मला काय माहित नाही.
कोणचा प्रतीक?
प्रतीक चौधरी.
नाही माहिती बाबा, मी काय सांगतोय तुम्हाला.
आता कसं मला मराठी?
तुम्हाला काम करायचं आहे का?
नाही, मी आहे कामाला.
लय तू अच्छी ऍक्टिंग कर सकते उसके लिए.
सुजल OP7.
तुझ्या लोक सेवल.
हॅलो.
बघ झालं ना, मला काम झालं ना जयेश.
हॅलो. हॅलो.
याचा आवाज बघतो कारण लगे ओळखतं.
मी गंडू खुला म्हणून.
तर जयेशला लावले, मी बोलतो इकडे. तू सांग बरं, तुला बरं बॉडी बिल्डिंग मध्ये काम करायचं का बरं? मोदी सरकारतर्फे बोलतो. ते चड्डा घातली तर कर ना घालती. तू बाहेर असेल तर कोण नसतो.
कौन चाहिए? हेलो.
हॅलो.
हेलो.
हॅलो.
कौन बोल रहा है?
नमस्कार सर.
नमस्कार.
विनायक.
कौन?
विनायक बोलतोय.
कौन?
विनायक बोल रहे हैं हम.
कौन विनायक?
ये जो हम पनवेल से बोल रहे हैं. ये आपका जो वीडियो देखा मैंने इंस्टाग्राम पर.
कौन सा वीडियो? मैं कौन सा वीडियो डालता हूँ?
वही आपका फिटनेस का बहुत अच्छा लगा लुक, उसके लिए कॉल किया था.
क्या भाई, मैंने ऐसा तो कुछ डाला ही नहीं.
नहीं, वो अपना बॉडी बिल्डिंग का अपना वीडियो डालते तुम. जयेश, वो जयेश बोल रहे हैं ना, जयेश कुछ तो एम से था.
हाँ बराबर, जय बोल रहा है. बोलो, और कुछ?
हेलो.
हेलो, और कुछ बोलना है?
वो आपका बॉडी मतलब कैसे है, नॉन वेज है क्या?
अच्छा, तो मेरे साथ prank हो रहा है, मेरे को मालूम है. और आगे कुछ बोलना है क्या?
बघा, आता लावलं डायरेक्ट मुलीने बोलला होता, मैत्रिणीने खास. बघू काय बोलतात.
ये काय मी बोलतो नीट.
तू नको बोलू काय का बस. हॅलो.
सुट्टे नाही येत. हॅलो.
कुठं आहे?
कोण?
मी बोलतो, ओळखलं नाही का?
तुझा पप्पा.
नाही.
काय करतोय?
कोण बोलतंय?
मी बोलतोय.
चल.
हॅलो.
सुट्टे नाहीत ना त्याच्याकडे? माझ्याकडे आहेत ना.
दिख ना.
हॅलो. हॅलो.
कोण बोलतंय?
मी बोलतोय.
मी कोण? नाव गाव ऍड्रेस नाही का काही?
ओळखलं नाही का?
नाही.
सुजल.
हा?
अरे मी बोलतो.
सुजल.
असं बोल, सुजल बोलतोय करून. जर आहे सुट्टे.
या भंगारनी बघा नाव सांग ना, यांनी काय सांगलं? सुजल बोलतो बोलतो काय बोलायला काय आहे का? कुठला फोन लावायच्या लायकी आहे का हा?
कुत्री तरी.
त्या आला सुजल बोलतो बोलतो, थोडी फसवायला पाहिजे ना. ऐकलं तर नुसता घाबरतो रे यो. या आला prank बी बोलला, सुजल बोलतोय. काय रे बाबा, काय prank बिंक बस झाला आता, बस एंड करतो. भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये, उद्याच्या ब्लॉग मध्ये. आणि उद्या सांगतो काहीतरी तुम्हाला उद्या.
उद्या.